श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की जर तुम्हाला खरंच पैसा पाण्याविषयी खूप समस्या आहे, घरामध्ये खूप दरिद्रता आहे, तर तुमच्या घरामध्ये लावलेलं तुम्ही स्वतः रोज ज्याची पूजा करता तुळशीचं झाड, त्या तुळशीच्या झाडाच्या ज्या मंजूर आहेत त्याचा उपयोग तुम्ही कसा तुमच्या जीवनामध्ये करून तुम्ही करोडपती होऊ शकता. तर मित्रांनो, ही काही कुठली कथा नाही, हे शास्त्रामध्ये सांगितलेले उपाय आहेत आणि आपण प्रत्येकजण या उपायांचं जर पालन केलं किंवा हे उपाय जर आपल्या घरामध्ये आपण आजमवले तर आपण नक्कीच करोडपती बनू शकतो. माणसाला करोडपती बनण्याची काही हाव नसते, पण आजकाल जगदुनियेमध्ये एवढे महागाई वाढलेली आहे की पैशाविना काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे पैसा एवढा महत्त्वाचा झाला आहे जीवनामध्ये की जीवन जगणंसुद्धा अशक्य झालं आहे. माणूस आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी असेल, चांगल्या आरोग्यासाठी असेल, चांगल्या जीवनासाठी असेल, पैसा कमवत असतो. पण आपण कितीही मेहनत केली तरी घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. पैसा हा पाण्यासारखा जात आहे. त्यामुळे आपल्याला काही उपाय हे नक्की आपल्या घरामध्ये करावे लागतील, कारण आपल्या घरामध्ये कुठे ना कुठे नजरदोष असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, हा लागलेला असतो. आपण खूप देवपूजा करतो, काम करतो, तरीही आपल्या घरात सुख नाही, भांडण तंटा होत राहतो, मुलं खूप चिडचिडपणा करत असतात. त्यासाठी मित्रांनो, अगदी साधा सोपा मी तुमच्यासाठी उपाय घेऊन आलेले आहे आणि हा उपाय करून तुम्ही तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे ती तुम्ही नक्कीच घालवू शकता. किंवा तुमच्या जीवनामध्ये जर कोणतं यश मिळत नसेल, खूप तुमच्या मागे कोर्ट कचेरीची कामं लागलेली असतील किंवा तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडीअडचणी येत असतील, तर हा एक तुळशीचा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, तुळस ही शास्त्रामध्ये अत्यंत पवित्र दाखवलेली आहे आणि तुळस ही भगवान विष्णू असेल, माता लक्ष्मी असेल, सर्वांना अतिप्रिय आहे. तुळशीमध्ये माता साक्षात लक्ष्मी आहे. तर अशा तुळशीचा उपाय आपल्या जीवनामध्ये आपण करायचा आहे आणि हा उपाय करून तुम्ही तुम्हाला विचारही करू शकत नाही एवढं तुम्हाला त्यातून फायदे होणार आहेत. तुमचं जीवन अगदी बदलणार आहे. खूप लोक असे आहेत की हा तुळशीचा उपाय करून अगदी करोडपती झालेले आहे. रातोरात त्यांचे जे व्यवसाय आहे ते भरभरू लागलेले आहेत आणि त्यांच्या घरामध्ये अगदी पैशाचा पाऊस पडू लागलेला आहे. चारही दिशांनी पैसा येत आहे घरामध्ये, अशी त्यांची अवस्था आहे. पैसा कुठे ठेवू आणि कुठे नाही एवढा पैसा या तुळशीच्या उपायाने होत असतो. कारण माता तुळस ही अत्यंत पवित्र आहे आणि जो कोणी माता तुळशीची पूजा करतो ना, त्याच्या जीवनामध्ये माता तुळस कधी संकट येऊन देत नाही. कारण भगवान विष्णू यांना माता तुळस ही अत्यंत प्रिय आहे. आणि जेव्हा आपण तुळशीकडे एखादी मनोकामना मागत असतो ना, तेव्हा माता तुळशी ही भगवान विष्णूंना सांगत असते. पण भगवान विष्णू हे माता लक्ष्मीची म्हणजेच तुळशीची, भगवान विष्णू त्यांची जी गोष्ट आहे, त्यांची जे म्हणणं आहे ते कधीच टाळत नाहीत. तर त्यामुळे काय उपाय आहे तर आता चला बघूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ विनामूल्य आहे, तुम्ही लाईक करू शकता. त्यानंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ असतील किंवा आपले सणवार याविषयीचे व्हिडिओ असतील तरी आपल्या या चॅनलवरती मिळून जातील. त्यामुळे श्री स्वामी समर्थ अक्कलकोट दर्शन असेल किंवा स्वामी महाराज आपल्या इथे मठामध्ये मी जात असते तिथलं दर्शन असेल, हे या सर्व व्हिडिओ किंवा जे रील्स असतात ते मी व्हिडिओतून तुम्हाला दाखवत असते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, आपल्या या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री तुळशी माता लिहायला विसरू नका. कारण तुळशी मातेचा जय जयकार तुम्ही जर लावला तर तुळशी मातासुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमचा ह्या उपायाने तुम्हाला अगदी करोडपती बनवेल. तर मी देखील तुळशी मातेचरणी प्रार्थना करते, जो कोणी माझी ही व्हिडिओ बघत आहे त्यास माझ्या सर्व भक्तांना तुळशी माता प्रसन्न हो, त्यांच्या हरेक मनोकामना पूर्ण करो, त्यांना चांगलं आरोग्य, ऐश्वर, संपन्नता त्यांच्या घरामध्ये देवो आणि त्यांचा संसार, त्यांचं जीवन अगदी सुखी करो. तर चला मित्रांनो, बघूया तुम्हाला असा काय उपाय करायचा आहे. मित्रांनो, आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये माता तुळशीची पूजा करत असतो. अगदी नित्य नियमाने आपण रोज तिला जल देत असतो, फूल वाहत असतो, अक्षदा, हळद, कुंकू, अगरबत्ती, तुपाचा दिवा लावत असतो. त्या तुपाच्या दिव्यामध्ये 2 लवंगा आपण 2 वेलची टाकत असतो. तर अशी पूजा करूनसुद्धा जर तुम्हाला काहीच फायदा नाही झाला तर तुम्हाला अजून एक उपाय तुळशीच्या मंजिरांचा करायचा आहे. तर असे उपाय तर तुम्ही करतच असाल किंवा तिची पूजापाठही करत असता. मग अशी पूजापाठ जेव्हा करता तेव्हा तुमची तुळस अगदी भरभरून हिरवीगार झालेली असते. जेव्हा तुळस हिरवीगार होते आणि जेव्हा ती फुलू फुलू लागते, म्हणजे जेव्हा जेव्हा ती वाढते किंवा तिचा अजून फांद्या फुटतात, तिला मंजुरी येतात, तेव्हा तुम्ही समजून जायचं असते की तुळशीलासुद्धा तुमची पूजा ही आवडत आहे किंवा त्यामुळे तुळशी माता ही प्रसन्न होत असते. त्यामुळे त्या मंजिऱ्यांचं जे आहे ती आशीर्वाद स्वरूप तुम्हाला ती देत असते की त्या मंजुरा तुम्ही अजून तुमच्या बागेमध्ये लावल्यानंतर तुमच्या बागेमध्ये अजून तुमचा घरामध्ये जसं धन आलं तर अजून धन आलं, अजून धन आलं की तुमचा संसार हा फुलत असतो. त्याचप्रमाणे तुळशीला जेव्हा मंजिऱ्या येतात तेव्हा अजून तुमच्या घरामध्ये धनाची उत्पत्ती होणार आहे असं तुळशी मातेला तुम्हाला सांगायचं असतं. तो धन जे आहे, मंजिरा जे आहे त्या तुम्हाला आशीर्वाद स्वरूपात माता लक्ष्मी देत असते. तर त्या धनाचाच उपयोग तुम्हाला करून तुमच्या घरामध्ये धन खेचून आणायचं आहे. तुमच्या घरामध्ये पैसा पाणाही येत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवार आणि शुक्रवारी त्या ज्या मंजुरा आहेत, सुकलेल्या मंजुळा आहेत, त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा मंदिरामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि ठेवताना तुम्हाला माता लक्ष्मी सुक्तम असेल किंवा माता लक्ष्मीचं एक असं स्तोत्र तुम्हाला येत असेल, तो मंत्र असेल तो तुम्हाला बोलायचा आहे. तर अशामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते आणि त्यामुळे त्या मंजुळामध्ये एवढी ताकद असते, एवढा माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो की माता तुमच्या घरी अपने आप खेचून येत असते. त्यानंतर दुसरं असं आहे की तुम्हाला जर भगवान विष्णू यांना प्रसन्न करायचं असेल तर तुम्हाला पिवळ्या वस्त्रामध्ये ज्या माता लक्ष्मीच्या ज्या मंजुळा आहेत त्या काढून तुम्हाला ठेवून त्या तिजोरीमध्ये किंवा मंदिरामध्ये ठेवायच्या आहेत. अशाने भगवान विष्णू अति प्रसन्न होत असतात, कारण भगवान विष्णू यांना माता लक्ष्मी म्हणजेच तुळस अति प्रसन्न आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्या पिवळ्या कलरच्या वस्त्रामध्ये जेव्हा मंजुळा ठेवता तेव्हा त्यांची असीम कृपा तुमच्यावरती होत असते. तिसरं असं आहे की तुम्हाला आता वैशाखाचा महिना चालू झालेला आहे आणि उद्याच आहे सोमवार. तर या सोमवारच्या दिवशी कच्चं दूध घ्यायचं आहे. त्या कच्च्या दुधामुळे थोड्याशा मंजुळा तुम्हाला मिसळायच्या आहेत आणि हे दूध तुम्हाला भगवान शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आपण जी तुळस आहे ती भगवान विष्णू असेल, माता लक्ष्मी असेल, पांडुरंग असेल किंवा श्रीकृष्ण असेल यांना आपण अर्पण करू शकतो. पण माता तुळशीचं जे आहे पान किंवा झाड असेल ते भगवान शिवलिंगावरती आपण अर्पण करू शकत नाही, ते शास्त्रामध्ये वर्ज्य मानलेलं आहे. पण आपण तुळशीच्या ज्या काही मंजुळा आहेत ना त्या भगवान शिवलिंगावरती अर्पण करून आपण आपल्या जीवनातील कष्ट दुःख यांचं निवारण नक्कीच करू शकतो. भगवान शिवलिंगांना तुळशीच्या मंजुळा वाहिल्यानंतर भगवान प्रसन्न होत असतात असं देखील मानलं जात आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या सोमवार आहे, उद्याच्या दिवशी कच्च्या दुधामध्ये थोड्याशा तुळशीच्या मंजुळा घ्यायच्या आहेत आणि त्या शिवलिंगावरती तुम्हाला त्याचा अभिषेक घालायचा आहे आणि तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. असं केल्याने देखील भगवान शिव हे प्रसन्न होत असतात आणि तुम्हाला हर मनोकामना तुमची पूर्ण होत असते किंवा त्यांचा आशीर्वाद तुम्हाला चांगला प्राप्त होऊ शकतो. तिसरं असं आहे की तुम्हाला भगवान शिव असेल किंवा भगवान विष्णू असेल यांच्या चरणावरती तुळशीच्या ज्या काही मंजिरा आहेत त्या अर्पण करायच्या असतात. त्यामुळे दोघांची जर उद्या एकत्रित तुम्हाला आशीर्वाद मिळाला तर तुम्हाला मोक्षप्राप्ती होत असते. आणि माणूस सगळं काही करत असतो तो मोक्षप्राप्तीसाठी करत असतो. मोक्षप्राप्ती म्हणजे काय, तर पुनर्जन्म आपला होऊ नये किंवा आपल्याला डायरेक्ट परमेश्वराच्या पायामध्ये जागा भेटावी यासाठी आपण प्रयत्न करत असतो. मोक्षप्राप्ती जर मिळाली नाही तर माणूस जन्म आणि मृत्यू याच्यामध्येच तो खेळत राहतो. म्हणजे मेल्यानंतर पुन्हा त्याचा जन्म होणार, परत तो मागच्या जन्मीचे जे काही केलेलं पाप आहे त्याचं परत फेडत बसणार, परत ते मरण पावणार, परत फेडत बसणार, असं त्याचा काल त्याचा चालू होत असतो. आणि जर मोक्षप्राप्ती मिळाली तर आपल्याला डायरेक्ट आपण परमेश्वराच्या पायाजवळ जात असतो किंवा आत्मा ही आपल्या परमेश्वराजवळ पोचत असतो. त्यामुळे आपल्याला मोक्षप्राप्ती हवी असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांच्या चरणावरती तुम्हाला मंजुळा हे अर्पण करायचे आहेत. त्यामुळे माता तुळशी ही मोक्षप्राप्ती आपल्याला देत असते.
त्यानंतर पाचवं असं आहे की तुमच्या घरामध्ये एक तांब्या घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये थोडं जल घ्यायचं आहे. त्या जलामध्ये 2-3 थेंब तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे आणि त्यामध्ये मंजिरा मिसळून ते तुम्हाला मंदिराच्या इथे तो तांब्या तुम्हाला ठेवायचा आहे. हा तांब्या तुम्ही शुक्रवार किंवा मंगळवार ठेवू शकता आणि त्यानंतर ते तीर्थ आहे ते तुम्ही थोडं थोडं घरातील सर्वांना घ्यायचं आहे किंवा घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. अशाने सुद्धा घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जात असते, घरामध्ये पॉझिटिव्हिटीचं निर्माण होत असतं आणि घरात जर भांडण, कलह, तंटा होत असेल तर त्याचंही निवारण या पाण्यामुळे नक्कीच होणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सहावं असं आहे की तुमच्या घरामध्ये जर आजारपण सतत असेल किंवा लहान मुलं खूप चिडचिड करतात, घरातल्यांचं बिलकुल ऐकत नाहीत किंवा खूप घरामध्ये त्रास देत असतात, तर अशा मुलांसाठी तुम्हाला रोज एक पान तुळशीचं त्यांना खायला द्यायचं आहे. अशाने सुद्धा तुळस ही आयुर्वेदेमध्ये सर्वप्रथम मानली जाते. अगदी मोठ्यातले मोठे रोगसुद्धा तुळशीच्या पान खाल्ल्याने किंवा तुळशीपासून त्याच्या औषध, गोळ्या, मेडिसिन बनत असतात. त्यामुळे आपल्या मुलांना जर तुळशीचं एक जरी पान रोज खायला दिलं तरी ते निरोगी राहत असतात. त्यांचं जे मानसिक संतुलन आहे ते कुठेतरी स्थिर राहत असतं, त्यांची चिडचिड कमी होत असते. त्यामुळे आजारी माणसांनी सुद्धा रोज एक तुळस खाल्ली पाहिजे. त्यामुळे माता तुळशीचा आशीर्वाद तर लाभतोच त्या माणसाला, शिवाय तुमचं आरोग्य देखील चांगलं राहत असतं. त्यानंतर जे आहे ते म्हणजे तुळस ज्या मंजुरा आहे त्या तुमच्या घरामध्ये बघा, जे तुळशीचे हिरवं पान आहे ते तुम्हाला तोडायचं नाही, पण जर वाळलेलं तुळशीच्या मंजुरा असतील किंवा वाळलेली जर तुळशीची फांदी असेल तर ती तुमच्या घरामध्ये जाळणं हे अत्यंत पवित्र मानलं जात आहे. त्यामुळे घरामध्ये त्याचा जो धूर निघतो त्यामुळे आपल्या घरावरती कोणी करणी केली असेल, कोणाची नजरबाधा झाली असेल तर ती जळून खाक होत असते. त्यामुळे तुम्हाला मंगळवार, शुक्रवार, गुरुवार या दिवशी तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, थोडे कपूर घ्यायचे आहेत आणि थोड्या तुळशीच्या ज्या वाळलेल्या फांद्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. जर त्या तुपामध्ये तुम्ही मिक्स करून त्याच्यावरती प्रज्वलित केल्या किंवा जाळल्या तर त्या खूप लाभदायक ठरत असतात आणि घरामधील जी नकारात्मकता आहे ती पूर्ण जळून खाक होत असते. त्यामुळे हा उपाय तुम्हाला रोज 21 दिवस केला तर तुमच्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती पूर्ण निघून जाणार आहे आणि तुमच्या घरामध्ये अगदी शुभकार्य घडणार आहेत, वाईट काहीच घडणार नाही. तर मित्रांनो, अशी होती आजची तुळशीबद्दलची माहिती. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुळस ही एवढी लाभदायक ठरू शकते का? तुमचा तुळशीवरती विश्वास आहे का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.